रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण खूप सुंदर अशी बोटनेकमध्ये डीजाईन बघणार आहेत आणि ते देखील कुठेच पट्टी न लावता गळ्याला तसंच पाठीला किंवा वरचा जो हा बोट नेक बघतायत तुम्ही, इथं देखील मी पट्टीचा वापर करणार नाही किंवा पायपिंग देखील मी लावणार नाहीये. तर संपूर्ण ठिकाणी आपण अल्टर करून घेणार आहेत. फक्त आपलं मेन फॅब्रिक आणि अस्तर बस एवढंच कापड आपल्याला इथं लागणार आहे. बाकी राहिला प्रश्न मापांचा, तर मी तुम्हाला मापं स्क्रीनवरती देत चालत आहे. तर मी सिंपल असा बोट नेक कापडवर कट केलेला आहे आणि आता आपण इथं कॅनव्हासवरती छान असा डिझायनर जो आकार आहे तो आपण इथं ड्रॉ करून घेणार आहे. तर हा गळा म्हणजेच बेल शेपचा गळा आहे, जो आपले घंट्याचा शेप असतो बेलचा, त्या टाईप आपण हा जो गळा आहे तो इथं ड्रॉ करणार आहेत. तर त्याला ड्रॉ करण्याची एकदम सिंपल अशी पद्धत मी तुम्हाला इथं दाखवते, अगदी तुम्हाला देखील जमणार आहे. डॉट डॉट लाईन करायची आणि छान असा आकार देण्याचा प्रयत्न करायचा. बघा आता माझा आकार एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर मी आकाराच्या बाहेरील बरोबर पाऊण इंचावर मार्किंग केली मार्जिनसाठी. आता दुसऱ्या बाजूला देखील मी जो आकार आहे तो असा एकदम परफेक्ट जसा आहे तसा उमटवून घेणार आहे. तुम्हाला पण असंच करायचं आहे. आता बाहेरील जो आकार आहे तोच आपण इथं कट करणार. अशा पद्धतीने आतील आकार आपल्याला कट करायचा नाहीये, फक्त आता आपण हा जो कॅनव्हासचा ठसा आहे तो आपण अस्तरवरती चिपकवून घेणार. बरोबर सेंटर पॉईंट काढत मी अस्तरवर चिपकवून घेतला. आता आपण फक्त अस्तर आणि मेन फॅब्रिकचा वापर करणार आहेत. कुठेच गळ्याला किंवा पाठीला कुठेच पट्टीचा वापर आपण वेगळा कापड म्हणून लावणार नाही, म्हणून मी अस्तरच्या बाहेर बरोबर कॅनव्हासला असं बाहेरच्या बाजूने Stitching करून घेतलेलं आहे की जेणेकरून हे जे कॅनव्हास आहे ते आपलं चिपकलेलं राहील अस्तरला म्हणून. आता आपण खाली इथं चार चार इंचावर पॉईंट लावले, ह्या बाजूला अर्धा इंच आणि ह्या बाजूला अर्धा इंच. तर हे मी टक्ससाठी क्रॉस करून घेते. तुम्हाला देखील असं करायचं आहे. जर तुम्ही असं करत नसणार शिवत असताना, ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करू, कारण आपण असं क्रॉस घेतो तेव्हाच आपलं बॅकपार्ट आपल्याला टक्स घेतल्यानंतर सरळ असं मिळत असतं. जर तुम्ही सरळच Stitch करत असणार तर मग पाठीमागे गोलाकार तयार होतो. आता बघा आपण सीध्या कापडवरती आपला अस्तर ठेवून घेतलेला आहे. कॅनव्हास आपल्याला वरून दिसतंय, जसा आकार मी दिलेला आहे बिलकुल त्याच आकारावर आपण इथं टिप टाकलेली आहे. एकदम परफेक्ट पॉईंट टू पॉईंट आपल्याला घ्यायचे आहेत. तीन पॉईंट आपले ह्या आकारामध्ये तयार झालेले आहेत, तसे मी व्यवस्थित घेतलेले आहेत. आता आतमध्ये जो वेस्टेज आपला ठसा आहे तो आपल्याला फक्त पाव इंच कॅनव्हास त्याला असं राहू देत बरोबर छान असा कट करायचा आहे. एकदम मस्त कट करणार.
आणि आपण आता संपूर्ण जे आहे ते कट लावून घेणार आहेत. तिघे पॉईंटवरती कट लावायची, तिन्ही पॉईंटला कट द्या आणि नंतर राऊंड शेप जो आहे तो ते संपूर्ण आपल्याला गोल आकारात कट करायचे आहे, म्हणजे कट लावायचे आहेत. आता आपल्याला हे जे अस्तर आहे ते बोटांच्या हाताच्या मदतीने छानपैकी असं फोल्ड करायचं आहे, आतमध्ये टाकायचं आहे आणि कॅनव्हसला असं सल पाडायचं आहे आपल्याला. कॅनव्हस कडक असल्यामुळे सल लगेच पडतो बोटाच्या मदतीने. आणि आता त्यानंतर आपण इथं दापटीप टाकून घेणार आहेत. तर बघा, अगदी स्टेप बाय स्टेप तुम्हाला देखील असंच करायचं आहे. तुम्हाला पण कुठंच पट्टी लावण्याची गरज पडणार नाही. त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम हा जो आतील गळा आहे आपला तोच तुम्हाला पण Stitch करायचा आहे. मी खूप वेगवेगळ्या पद्धती तुम्हाला दाखवत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ नेहमी बघत असणार तर तुमच्या लक्षात येईलच की तुम्हाला जी पद्धत सोपी वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही डिझाईनचे गळे बनवू शकता. ही खूप सोपी पद्धत आहे आणि एकदम झटकेपट कमी वेळेत होणारं आपलं हे काम आहे. तर एकदम मस्त असा आपला गळा इथं फिनिशिंगमध्ये आपण तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला असं वरून बरोबर राऊंड करायचं आहे. असं गोल करत आपण आता खालच्या बाजूला टिप टाकणार आहेत, म्हणजे पाठीकडचा जो भाग आहे आपला कमरेचा, तर इथं कंबरपट्टी न लावता आपण डायरेक्टली अल्टर करून घेणार आहेत. तर बघा, आजच्या ह्या व्हिडिओत तुम्हाला खरंच एकदम खूप अशी महत्त्वाची मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देते. ती म्हणजे अशी की आपण कुठंच पट्टी न लावता देखील आपण संपूर्ण बॅक पार्ट तयार करू शकतो अल्टर करून. आता आपला सर्वप्रथम आपण आतील जो गळा होता एकदम डिझायनर गळा तो आपण तयार केलेला आहे. त्यानंतर आपण बॅक पार्टला बघा खाली कमरेला पट्टी लावत असतो, तर पट्टी न लावताच मी इथं अल्टर देखील माझं झालेलं आहे. आता हा जो काही राऊंड शेप तयार होतोय बॅक पार्टच्या खाली कमरेकडचा, तो आपला टक्स घेतल्यानंतर एकदम सरळ येणार आहे, ते देखील मी तुम्हाला दाखवेल. आता बघा आपला राहिला हा वरचा छोटासा गळा बोटनेकचा, तर इथं देखील मी पट्टीचा किंवा पायपिंगचा कुठलाच वापर करणार नाहीये. मी हा गळा देखील अल्टरचा करून घेणार आहे. तर बघाच तुम्ही व्यवस्थित मी कशा पद्धतीने कटिंग करते. आता आपल्याला खालून राऊंड करायचा आहे आणि छानपैकी आपल्याला हा जो काही कापड आहे तो असा व्यवस्थित मॅच करायचा आहे. मात्र एक गोष्टीची काळजी तुम्ही पण घ्या की आपण हा जो जेव्हा गळा कट करतोय आता वरचा गोल गळा, तर गोल गळा कट झाल्यानंतर थोडा कापड जो असतो आपला तो असा क्रॉस कट झालेला असतो, तर त्याला ताणतून करायची नाही, अगदी अलगद हाताने बिलकुल जसं आहे तसंच आपल्याला Stitch करायचं आहे. जर तुम्ही ताणून Stitching करत असणार, एकदम असं थोडं जास्ती खेच खेचत असणार, तर मग तुमच्या गळ्याचा शेप इथं चुकून असा एकदम खराब होईल.
तर तसं न होता तुम्ही एकदम चांगल्या प्रकारे इथं Stitching करा, एकदम सावकाश. हवं तर तुम्ही इथं देखील कॅनव्हास पट्टीचा वापर करू शकता. अगदी पाव ते अर्धा इंचाची कॅनव्हास पट्टी तुम्ही वरती बोटनेकला देखील लावू शकता, जसं आपण आतमध्ये लावून घेतलेलं आहे त्याप्रमाणे. तर आता आपण इथं दापटीप टाकून घेणार आहेत. संपूर्ण हे जे बोटनेकचं पार्ट आहे ते तुम्हाला अगदी डिटेलमध्ये कळायला हवं आणि कशा पद्धतीने मी माझ्या Stitching चं काम करत असते किंवा माझे फिनिशिंग कशामुळे येत असते हे देखील तुम्हाला समजायला हवं आणि तुम्ही पण तसा प्रयत्न करणार तर तुम्हाला पण एकदम छान असे ब्लाऊज जमणार आहेत, एकदम मस्त असे फिनिशिंगमध्ये. आता आपण राहिलेले जे अस्तर होतं ते संपूर्ण Stitching आपण करून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचा आपला जो काही बाहेरचा कापड आहे तो आपण कट करून घेणार आहेत. आता इथं मेन राहिलेले आहेत आपले टक्स. टक्स घेतल्यानंतर पाठीमागचा जो आपला कमरेचा भाग आहे तो जो राऊंड शेप झालेला आहे, कारण आपण अर्धा इंच आजूबाजूला कट केलेला आहे म्हणून, तर तो राऊंड आपला एकदम सरळ कसा होत असतो तर टक्स घेतल्यामुळे बरोबर मी मध्यावरून चार इंचावरच मी टक्स घेतलेले आहेत. आणि आता तुम्ही बघू शकता एकदम सरळ अशी आपली एकच लाईनमध्ये आपलं हे कमरपट्टी तयार झालेली आहे. एकदम सोपी, खरंच खूप एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला इथं दाखवलेली आहे. तर तुम्ही देखील अशा प्रकारे प्रयत्न करा. आता हा जो काही गळा आहे मी इथं लेस लावून एकदम छान असं मस्त लेस लावून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, शेवटपर्यंत तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.